नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक सात, देवकार्यासाठी शिवजींचा होकार. श्री गणेशाय नमः. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, भगवान रुद्रांनी देवांचे म्हणणे तात्काळ मान्य केले. इतक्यात गिरिजा आपल्या पुत्रासह तेथे आली. विष्णू आदी सर्व देवांनी तिला नमस्कार केला. तिचे आगमन झाल्यामुळे ती चर्चा तेथेच थांबली. देव तिच्याकडे कुतूहलाने पाहू लागले. तेव्हा शिवजींना उद्देशून ती सहज भावाने म्हणाली, नाथ, हा सूर्यासारखा तेजस्वी आणि अनेक आभूषणांनी विभूषित षण्मुख कसा खेळतो आहे पहा. शिवजींनी त्याच्याकडे कौतुकाने पाहिले. त्याला प्रेमाने जवळ घेतले. त्याच्या मस्तकाचे अवघ्राण केले. त्या दोघांचे कौतुक पाहत गिरिजाही तेथेच उभी राहिली. कुमाराशी खेळण्यात व त्याचे लाड करण्यात शिवजी इतके रममाण झाले की देव तेथे उभे आहेत हे त्यांच्या लक्षातच आले नाही. नंदी, षण्मुख आणि गिरिजेला घेऊन ते आपल्या मंदिरात गेले. ते पाहून देव व्याकुळ झाले आणि विमनस्क अवस्थेत मंदिराच्या दाराशी उभे राहिले. आता काय करावे, कोठे जावे, हे काय झालं, आता आपलं कसं होणार असा विचार करत एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. शिवजींची अधीरतेने प्रतीक्षा करू लागले. बराच वेळ वाट पाहूनही ते आले नाहीत. तेव्हा देव अगदी निराश झाले. ते आपल्या प्रारब्धाचा धिक्कार करू लागले. कोणी म्हणाले आपण पापी आहोत, कोणी म्हणाले आपण अभागी आहोत, कोणी म्हणाले ते असुर फार भाग्यवान आहेत. तेव्हा त्यांचा कलकलाट ऐकून कुंभोदर नामक एक तेजस्वी गणाधीश तेथे आला. त्याने लाकडाच्या सोट्याने त्यांना बडवण्यास सुरुवात केली. त्या माराने देव, ऋषी व मुनी ओरडत कणत पळून गेले. धावता धावता कोणी खाली पडले, कोणी गडबडत गेले, तर कोणी मटकन खालीच बसले. ते ब्रह्मदेव आणि श्रीहरींपाशी गेले. इंद्रादी देवांच्या आणि कश्यपादी महर्षींच्या खिन्न मुद्रा पाहून श्रीहरी म्हणाले, देवांनो आणि ऋषींनो, आपले कार्य पूर्ण झाले नाही म्हणून दैवाला दोष देऊ नका. विघ्ने ही येतच असतात, त्यासाठी दुःखी होण्याचे काहीही कारण नाही. आपले कार्य कसे साध्य होईल हा विचार महत्त्वाचा.
तसे पाहता महान पुरुषांची आराधना ही कधीही सुखाने साध्य होणारी नसते. तिला फार कष्ट पडतात. त्या आराधनेतील दृढता पाहूनच ते प्रसन्न होतात. शिवजी सर्व गणांचे अध्यक्ष आणि परमेश्वर आहेत. ते सहजतेने वश कसे होतील? तुम्ही सर्वांनी मिळून त्यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही ओम नमः शिवाय शुभम शुभम कुरु कुरु शिवाय नमः ओम या मंत्राचा एक कोटी जप केलात तरच भगवान आशुतोष तुमचे कार्य करतील. त्याप्रमाणे देवांनी मनःपूर्वक मंत्र जपण्यास सुरुवात केली. त्यांना सामील होऊन श्रीहरीही जप करू लागले. एक कोटी जप पूर्ण झाल्यावर भगवान शिवजी त्यांच्या सन्मुख आले. ते म्हणाले, विधाता, श्रीहरी आणि ऋषींनो, तुमच्या जपामुळे मी प्रसन्न झालो आहे. तुम्हाला माझ्याकडून काय हवे आहे ते सांगा. देव म्हणाले, हे दीनबंधू, हे परमेशान, तुम्ही सर्व आपत्तींमध्ये आमचे वारंवार रक्षण केले आहे. त्रिपुरासुरांच्या जाचाला कंटाळून आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत. त्यांचा संहार करून आम्हाला निर्भय करा. तेव्हाच शिवजी हसून म्हणाले, देवांनो, त्रिपुर नष्ट झालेच म्हणून समजा आणि या महत्कार्यात मला सहाय्य करा. तुम्ही मला रथ, सारथी, दिव्य धनुष्य व बाण देण्याचे मान्य केले होते. ते युद्ध साहित्य त्वरेने घेऊन या. तुम्ही माझ्या महापुण्यदायक मंत्राचा जप केला आहे. या मंत्राच्या जपाने मी लवकर प्रसन्न होतो. हा मंत्र अत्यंत शुभ, पुण्यप्रद, भक्ती मुक्तिदायक, सर्व कामना पुरवणारा आणि शैवांना सुख देणारा आहे. हा मंत्र धनदायी, यशदायी व आयुरारोग्य वृद्धिंगत करणारा आहे. हा मंत्र स्वर्गकामी मनुष्याला स्वर्ग आणि निष्काम पुरुषाला मोक्ष देणारा आहे. जो उपासक नित्य पवित्र राहून या मंत्राचा जप करतो त्याचे परमकल्याण होते. शिवजींचे आश्वासक बोलणे ऐकून देव अतिशय आनंदित झाले. श्रीहरींच्या आज्ञेने विश्वकर्म्याने सर्व देवमय असा अद्भुत रथ निर्माण केला. अध्याय सातवा समाप्त.